राज्यसेवा मुख्य परीक्षेला शेवटचे ऐंशी दिवस बाकी आहे आणि Objective Pattern चा हा शेवटचा अटेम्प्ट आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न सुरू होणार आहे, पुढची जी एक्झाम असणार आहे. आता बघा मित्रांनो, हे जे ऐंशी दिवस आहे याच्यामध्ये तुम्ही सर्वात जास्त राज्यसेवा मुख्यमध्ये पी वाय क्यूला महत्त्व द्या. आपण काय करतो, काय चुकी करतो माहिती आहे? आपण आपल्या अभ्यासामध्ये ना ऐंशी टक्के जो टाइम असतो ना आपला, ऐंशी टक्के टाइम हा आपण स्टडीला देतो, म्हणजे जो सिलेबस आहे तो कव्हर करण्याला देतो, आणि वीस टक्के टाइम जो असतो ना तो फक्त पी वाय क्यूला देतो. ठीक आहे, तर हे असं ही चुकी तुम्ही नका करू, कारण हा शेवटचा ऑब्जेक्टिव्हचा अटेम्प्ट आहे. बरेच सारे मुलं असतील का ज्यांचा राज्यसेवा पूर्वाचा खूप चांगला स्कोर आलेला आहे आणि ते पहिल्यांदा मेन्स देत असतील, त्यांच्याकडून ही चूक होण्याचे खूप जास्त चान्सेस असतात. त्यांना फक्त सिलेबस कव्हर करण्याच्या मागे लागलेले असतात ते, पण फक्त सिलेबस कव्हर करून पुस्तकं वाचून रिझल्ट येत नाही. तुम्हाला हे बॅलन्स करावं लागेल. पी वाय क्यूला पन्नास टक्के टाइम द्यावा लागेल आणि पन्नास टक्के टाइम हा तुमच्या इतर अभ्यासाला, म्हणजे जो तुम्ही अभ्यास करताय सिलेबसला धरून त्या अभ्यासाला द्यावा लागेल. ठीक आहे, कारण त्याचं महत्त्व काय मी ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार. हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुमच्या मेन्समध्ये खूप महत्त्वाचा रोल प्ले करेल हा मेन्स देण्यामध्ये. आता आमच्या ज्या चुका झालेल्या आहेत त्या तुमच्या नो-, नको व्हायला, त्याच्यासाठी या गोष्टी सांगतो. ठीक आहे, बरेच सारे मुलं आहे ज्यांनी तीन तीन चार चार मेन्स दिलेले आहेत तरी पण रिझल्ट नाही आलेले, फायनल लिस्टमध्ये नाव नाही आलेलं, त्यांना जाऊन कधीतरी विचारा तुम्ही या गोष्टी, तर त्यांनी कुठंतरी निग्लेक्ट पी वाय क्यूला थोडंसं निग्लेक्ट केलेलं आहे. आणि जे पोरं पास झालेले आहे, जे मुलांचे रिझल्ट आले, टॉपर आलेले, खूप लोकांशी बोललेलो आहे मी, खूप मित्र आहे, तर त्यांनी पी वाय क्यूला त्यांच्या स्टडीमध्ये खूप महत्त्व दिलं होतं. आता ते का द्यायचंय पी वाय क्यूला महत्त्व, कशा पद्धतीने द्यायचंय ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघू. पण एव-, एकच गोष्ट सांगतो का, पी वाय क्यू व्यवस्थित केल्याशिवाय तुम्ही राज्यसेवा मुख्य किंवा जी पोस्ट आहे राज्यसेवामधून ती नाही मिळणार. सत्य आहे. तुम्हाला पी वाय क्यूला महत्त्व द्यावं लागेल. ते का द्यायचंय त्याचं पहिलं कारण आहे बघा मित्रांनो, पहिलं कारण जे आहे ते म्हणजे Repetition of P Y Q. पहिलं कारण कोणतं आहे? Repetition of P Y Q आहे. ते काय आहे माहिती आहे का? कारण दोन हजार तेवीसचा, आता मी उदाहरण देतो तुम्हाला, दोन हजार तेवीसचा जी एस वनचा जर पेपर बघितला ना, जी एस वन, ठीक आहे, ह्या जी एस वनच्या पेपरमध्ये मागच्या पाच वर्षाचे क्वेश्चन पेपर जर बघितले पी वाय क्यूचे, तर त्याच्यामध्ये चौवेचाळीस क्वेश्चन रिपीट झालेले होते. आता तुम्हाला त्याचे मी उदाहरणं पण दाखवेल. हे चौवेचाळीस क्वेश्चन आता बघा, जी एस वनच्या पेपरमध्ये जॉग्राफी साठ, जॉग्राफी आणि एन्व्हायरमेंट साठ क्वेश्चन असतात, हिस्ट्रीचे साठ क्वेश्चन असतात आणि ॲग्रीचे साठ तीस क्वेश्चन असतात, असे टोटल दीडशे क्वेश्चन असतात. दीडशे क्वेश्चनमध्ये चौवेचाळीस क्वेश्चन हे रिपीट झालेले पी वाय क्यू मधून. आणि हे जे रिपीट झालेले क्वेश्चन आहे ते आयोगाने दिलेले आपल्याला फ्रीचे मार्क्स असतात, याच्यातला एक सुद्धा मार्क्स आपला जायला नकोय, एवढं व्यवस्थित अनालिसिस पाहिजे आपलं. आणि जे मुलं पास होतात, जे टॉपर येतात ना, त्यांचे हे चौवेचाळीस पैकी कमीत कमी बेचाळीस त्रेचाळीस क्वेश्चन बरोबर आहेत.
आता त्याचे तुम्ही म्हणाल त्याचे प्रूफ पण मी दाखवणार आहे. आता हे रिपिटेशनवर मी स्पेशल व्हिडिओ बनवेल, पण एक्झाम्पल म्हणून तुम्हाला मी एक प्रूफ दाखवतो. हे रिपिटेशन किती होतंय, डायरेक्टली आणि इनडायरेक्टली क्वेश्चन रिपीट होत आहे. काही काही तर डायरेक्टली तसे तसे ऑप्शनचा क्वेश्चन बनतो, क्वेश्चनचा ऑप्शन बनतो. आता दोन हजार तेवीसचं उदाहरण मी तुम्हाला दाखवतो, रिपिटेशन कसं होतंय बघा ना. आता हा बासष्ट नंबरचा क्वेश्चन आहे, जॉग्राफीचा क्वेश्चन आहे हा दोन हजार तेवीसचा. क्वेश्चन मध्ये काय विचारलेलं आहे, एकोणावीसशे अकरा मध्ये प्रकाशित झालेला खालीलपैकी कोणता ग्रंथ कुमार एलन सॅम्पल यांचा आहे? काय विचारलं, एलन सॅम्पल यांचा दोन एकोणीसशे अकरा मध्ये कोणता ग्रंथ आहे जो काय म्हणतात त्याला प्रकाशित झाला होता? त्याचं उत्तर काय आहे, भौगोलिक पर्यावरणाचा प्रभाव किंवा इन्फ्लुएन्स ऑफ जॉग्राफिक एन्व्हायरमेंट. आता हा दोन हजार तेवीस ला क्वेश्चन विचारला होता. हा क्वेश्चन प्रिव्हियस इयर मधला क्वेश्चन आहे, बघा तुम्हाला दाखवतो. दोन हजार वीस मध्ये असाच क्वेश्चन विचारला गेला होता राज्यसेवा मुख्यला. काय विचारलं होतं, भौगोलिक पर्यावरणावरील प्रभाव या पुस्तकाचे लेखक कोण? कोण आहे? Ellen Churchill sample. इथं काय विचारलं, ऑप्शनचा क्वेश्चन बनला, डायरेक्ट रिपीट. इथं काय विचारलं, एलन सॅम्पल यांचा ग्रंथ कोणता, आणि ऑप्शन मध्ये दिलं भौगोलिक पर्यावरणाचा ए पर्यावरणाचा प्रभाव. आणि इथं काय विचारलं, या भौगोलिक पर्यावरणाचा प्रभाव याचे लेखक कोण आहे? फुकटचा एक मार्क्स आहे आयोगाने दिलेला. बासष्ट नंबरचा क्वेश्चन दाखवला बरं का मी तुम्हाला. हा जो क्वेश्चन आहे दोन हजार तेवीस मध्ये चेक करा तुम्ही, बासष्ट नंबरचा क्वेश्चन आहे. आता पहिले दहा क्वेश्चनच मी बघितले, त्रेसष्ट नंबरचा क्वेश्चन रिपीट बघा तुम्हाला दाखवतो, प्रूफ बघा फक्त तुम्ही. हा त्रेसष्ट नंबरचा क्वेश्चन आहे. क्वेश्चन मध्ये विचारलं कॉन्सन्ट्रिक झोन थेरी ही जी आहे अर्बन स्ट्रक्चरवरची ही कोणाची, किंवा नागरी प्रारूपाचे समकेंद्रीय वर्तुळ प्रतिमान सिद्धांत कोणी मांडला, तो कोणी मांडला होता? ई डब्ल्यू बर्गेस यांनी मांडला होता. ठीक आहे, दोन हजार तेवीस ला हा त्रेसष्ट नंबरला क्वेश्चन विचारला आयोगाने. हा क्वेश्चन आधी कधी विचारला होता पीवायक्यू मध्ये बघा, हा दोन हजार एकवीस मध्ये एकशे सहा नंबरचा क्वेश्चन जाऊन चेक करा, त्याच्यामध्ये म्हटलं होतं कॉन्सेंट्रिक झोन थेरी कोणी मांडली, उत्तर बघा ई डब्ल्यू बर्गेस. दिलाय आयोगाने फ्री मार्क्स. आता तुम्ही तुमच्यातले काही मुलांनी मेन्स दिलेली असेल, त्यांच्या याच्यातला एखादा दोन क्वेश्चन चुकलेला असेल, ते दोन मार्क अशा प्रत्येक पेपरमधले प्रत्येक विषयामधले असे दोन दोन चार चार मार्क्स जर पकडले ना मित्रांनो, वीस पंचवीस तीस मार्क्स तुम्ही मागं पडता आणि हार्डली तुम्ही बघाल ना तुमचे रिझल्ट एकदम कमी मार्क्सने गेले असतात. हे खूप तळमळीने सांगतोय, म्हणजे मी स्वतः फेस केले दोन हजार बावीसला किंवा त्याच्या आधीच्या मेन्सला मी जी चुकी होती ना, मी ऐंशी टक्के नव्वद टक्के नुसतं वाचत बसायचो. पण ज्या वेळेला पीवायक्यूची बॅच शिकवली ना मी, तेव्हा कळलं का पीवायक्यूचं महत्व किती यार, किती मोठी चुकी केलेली. तर तुम्ही जर पहिल्यांदा मेन्स देत असाल तर ही चुकी करू नका. प्रचंड महत्व द्या पीवायक्यूला. रिपिटेशन खूप होतंय, खूप रिपिटेशन होतंय. अजून पण काय त्याचं महत्व काय ते पुढे मी सांगत जाईल, कोणत्या कोणत्या गोष्टीमध्ये महत्व, एलिमिनेशन टेक्निक असेल, टॉपिकचं रिपिटेशन असेल, टाइम असेल, रिझल्ट असेल, या सगळ्या गोष्टी मी एक्सप्लेन करेल, व्यवस्थित बघा. आता हा दुसरा क्वेश्चन, आता बघा त्रेसष्ट नंबरचा क्वेश्चन मी तुम्हाला दाखवला, बासष्ट नंबरचा क्वेश्चन दाखवला, आता त्याच्याच पुढचा लगेच चौसष्ट नंबरचा क्वेश्चन.
काय विचारलेलं आहे? चौसष्ट नंबरच्या क्वेश्चनमध्ये विचारलेलं आहे. दोन हजार तेवीसचाच क्वेश्चन आहे, तुम्ही क्वेश्चन पेपर जाऊन चेक करू शकता. ब्लाश बोमेन ब्रुन्स या भूगोल तज्ञांनी कोणत्या विचारसरणीचे समर्थन केले? ठीक आहे, काही शास्त्रज्ञ दिलेले, काही जॉग्राफर दिलेले, त्यांनी कोणत्या विचारसरणीचे समर्थन केले याच्यावर क्वेश्चन विचारलेला आहे. त्याचं विच-, उत्तर काय आपलं? पॉसिबिलिझम आहे किंवा शक्यतावाद आहे. आता हा क्वेश्चन दरवर्षी रिपीट होता याच्यावर बरं का, शक्यतावाद, डिटर्मिनिझम किंवा मग जे असेल ते न्यू डिटर्मिनिझम असेल, याच्यावर दरवर्षी क्वेश्चन असतो. आता हाच असा क्वेश्चन बघा, ब्लाश बोमेन ब्रुन्स क्वेश्चन बघा दोन हजार तेवीसचा चौसष्ट नंबरचा, याच्या आधी कधी विचारला होता? दोन हजार बावीस मध्ये अडुसष्ट नंबरचा क्वेश्चन बघा, ब्लाश आणि बोमेन आलं, आणि दोन सायंटिस्ट सायंटिस्ट अजून दिले कोण? गोल्डन बीजर आणि फेब्रुवारी. कशाचे समर्थन केले होते, कोणत्या विचारसरणीचे? काय आयोगाने दिलेले हे फुकटचे मार्क्स आहे मित्रांनो. काय संभववाद किंवा पॉसिबिलिझम आपण त्याला, म्हणजे हा तिसरा क्वेश्चन तसलेच असा रिपीट. असे जॉग्राफीमध्ये मित्रांनो दोन हजार तेवीस मध्ये फक्त जॉग्राफी, हा जॉग्राफीमध्ये तेरा ते चौदा क्वेश्चन रिपीट होते, तेरा ते चौदा क्वेश्चन रिपीट होते. कोण कशामधून? मागच्या पाच वर्षातून फक्त. त्याच्या आधी तर गेलो नाही, त्याच्या आधी गेलो असतो ते पंधरा वीस असते. तेरा चौदा क्वेश्चन हे फ्रीचे मार्क्स आहे डायरेक्ट आयोगाने दिलेले. काय फ्रीचे मार्क्स आणि याच्यातला एक पण मार्क्स तुमचा गेला नाही पाहिजे तुम्हाला जर पास व्हायचा असेल तर. शेवटचा ऑब्जेक्टिव्हचा आयटम आहे, खूप सांगायचा, साऱ्या मुलींचा स्कोर चांगला असेल, शंभरच्या वर असेल तरी पण ते प्रिपेअर नसतील करत. मुलांचे स्कोर एकशे दहा, एकशे पंधरा, वीस, एकशे वीस वाले सुद्धा अजून प्रिपेअर नसतील करत व्यवस्थित, ते नुसते पुस्तक वाचत असतील. पण तसं करू नका, पन्नास टक्के टाइम हा तुमचा पी वाय क्यू मित्रांनो खूप महत्वाचा आहे. आता बघा याचा अभ्यास करताना आता जे आम्ही बॅचमध्ये शिकवलेलं, आता हे बघा कशा पद्धतीने शिकवलेलं आहे, अशा पद्धतीने एकदा डिटर्मिनिझम, पॉसिबिलिझम, न्यू डिटर्मिनिझम, त्याचे कोणते कोणते सायंटिस्ट होते, त्याची कन्सेप्ट काय. आता डिटर्मिनिझम मध्ये त्यांनी एन्व्हायरमेंटला जास्त महत्व दिलं होतं, पॉसिबिलिझम मध्ये त्यांनी ह्युमनला जास्त महत्व दिलं होतं, आणि न्यू डिटर्मिनिझम त्याच्यामध्ये एन्व्हायरमेंट आणि ह्युमन यांचा बॅलन्स करून त्यांनी विचारसरणी मांडली होती. हे सगळं बॅचमध्ये शिकवलेलं होतं. आता ऐंशी दिवस आहे तुमच्या, आता जी आपली बॅच चालू आहे कोणती, राज्यसेवा मुख्य पी वाय क्यूची जी बॅच आपली रेकॉर्डेड बॅच आहे, दीडशे तासाची बॅच आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जर सपोज दोन हजार बावीस मधला सत्तर नंबरचा क्वेश्चन बघायचा आहे तर तुम्ही एका मिनिटामध्ये सत्तर नंबरच्या क्वेश्चनवर जाऊन बघू शकता. किंवा आता हा क्वेश्चन आहे, सपोज तुम्हाला वाटतंय की हे सायंटिस्ट तुम्हाला माहिती नाही, अजून तुम्हाला एक्स्ट्रा ही कन्सेप्ट समजून घ्यायची, तुम्ही दोन हजार बावीसचं फोल्डर ओपन केलं, अडुसष्टच्या नंबरच्या क्वेश्चनवर गेले, ही कन्सेप्ट तुमची क्लिअर होऊन जाईल. अशा पद्धतीने शिकवले, अशा चार्ट फॉर्मॅटमध्ये ही बॅच आहे आमची. बघा मित्रांनो इथं दिलेली ही जी बॅच आहे, आता ऐंशी दिवसामध्ये तुम्हाला एखाद्या पी वाय क्यूचं एखाद्या क्वेश्चन पेपरचं अनालिसिस करायला एक एक क्वेश्चन पेपरला दीडशे क्वेश्चनच्या दोन ते तीन दिवस लागतात. याचा आम्ही मागच्या सहा आठ महिन्यापासून रेकॉर्डिंग चालू होते या बॅच. ही बॅच दीडशे तासाची टोटल बॅच आहे. किती? दीडशे तासांची बॅच आहे मित्रांनो. दीडशे तासामध्ये पूर्ण G S one, G S two, G S three, G S four हे मागच्या पाच वर्षाचे सर्व कव्हर केलेले आहे आम्ही. प्रत्येक क्वेश्चन पेपर सहा सहा सात सात तास एक्सप्लेन केलेली. म्हणजे याच्यामुळे तुम्हाला काय होईल माहिती आहे, तुम्ही मोठ्या मोठ्या बॅच घेतल्या असतील सब्जेक्ट, ते घेणं पण योग्य आहे, पण तुमचं जे पी वाय क्यू एकदम कमी किमतीमध्ये, याची बॅचची फी एकदम कमी ठेवलेली आहे आम्ही. एकोणतीसशे नव्याण्णव फी आहे, पण ती एकोणावीसशे नव्याण्णवमध्येच सध्या देतोय आम्ही. भविष्यामध्ये वाढवून वाढेल ती कदाचित रिझल्ट लागल्यानंतर, पण सध्या एकोणावीसशे नव्याण्णवच याची फी आहे. आणि दीडशे तासाचा कॉन्टेंट एवढं कमीमध्ये कोणीच देत नाही. हा सहा ते सात महिन्यापासून रेकॉर्डिंग चालू होती आणि एकदम स्टँडर्ड सोर्सेसचा वापर करून तुम्हाला शिकवलेलं आहे. त्या बॅचमध्ये जवळजवळ दोनशे सव्वीस मुलांनी आत्तापर्यंत ही बॅच घेतली. दोनशे सव्वीस मुलं, त्यातले काही काही तीन तीन चार चार इंटरव्ह्यू दिले, त्यांचे मेसेज येतात का सर खूप फायदा झाला, एक ठिकाणी सगळ्या गोष्टी मिळाल्या. तुम्ही बघा, काही तुमच्या मित्रांनी पण घेतलेली असेल, काहींनी चार चार पाच पाच महिने दिले, ते पण ही बॅच करतात. तुम्हाला ह्या बॅचबद्दल माहीत नसेल तर तुम्ही ही बॅच घेऊ शकता. आमचा हा नंबर आहे पंच्याण्णव पंच्याण्णव बावीस पंधरा चौऱ्याऐंशी, या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. जर तुम्हाला बॅच घ्यायची नसेल तर तुम्ही स्वतः अभ्यास करा, पण पी वाय क्यूचा अभ्यास करा, त्याच्याशिवाय तुम्ही पास नाही होणार. ठीक आहे. या बॅचचा तुम्हाला असा एक पण मुलगा नाही का ज्यानं सांगितलं का बॅच घेऊन पस्तावा आला. एकदम पॉझिटिव्ह त्यांचे हे आलेले, काय म्हणतात त्याला, फीडबॅक आहे का खूप फायदा होतोय. कोणताही क्वेश्चन, एखादी कन्सेप्ट अडली, एखादी ॲब्सोल्यूट कॉस्ट ॲडव्हान्टेज थेरी तुम्हाला कळतच नाही, अचानक त्याच्यावर क्वेश्चन आलेला आहे, जाऊन लगेच तो क्वेश्चन चेक केला, लगेच त्याचं एक्सप्लेनेशन बघितलं, अरे हा ही थेरी अशी, एकदम व्यवस्थित एक्सप्लेन केलेलं आहे. तुम्ही काय करता, विश्लेषणाचे पुस्तकं वाचत बसता, त्याच्यामध्ये फापट पसारा जास्त दिलेला असतो. म्हणजे क्वेश्चन विचारलेला राहतो एखाद्या स्पेसिफिक टॉपिकवरून, त्याच्या आजूबाजूचे टॉपिक खूप फापट पसारा त्याच्यामध्ये दिलेला राहतो, क्वेश्चनची डिमांड त्याच्यामध्ये सांगितलेली नाही जात, किंवा क्वेश्चन कसा चुकवला आहे, क्वेश्चनमध्ये आयोगाने कुठं फसवलं, ह्या गोष्टी सगळ्या या बॅचमध्ये तुम्ही त्याच्या विश्लेषणाच्या पुस्तकामध्ये तुम्हाला शोधावं लागतं काय केलेलं आहे आयोगाने, कुठं चुकवलं. मग त्याच्यात वेळ घालवण्यापेक्षा तुम्ही ते विश्लेषणाचे पुस्तक वाचत असाल ते पण वाचा, त्याच्याबद्दल डाऊट नाही, स्वतः करता स्वतः करा, पण तुम्हाला हे आयतं करून दिलेलं आहे सगळं, रेकॉर्डेड स्वरूपाची पूर्ण बॅच आहे, डेमो व्हिडिओ टाकलेला आहे युट्यूबवर बघा, तसली तसं सगळं घेतलेलं आहे. तुम्ही बॅचमध्ये जाऊन आमचं swadhyay academy चं ॲप डाउनलोड करून त्याच्यामध्ये पण डेमो व्हिडिओ टाकले, ते पण तुम्ही बघू शकता. ठीक आहे. हे झालं आता रिपिटेशन ऑफ पी वाय क्यू. मी तुम्हाला फक्त एक्झाम्पल दाखवले. मी भविष्यामध्ये रिपिटेशन ऑफ पी वाय क्यूवर डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेल, हिस्ट्रीचा बनवेल, जॉग्राफीचा बनवेल, ॲग्रीमध्ये किती रिपिटेशन झालेले आहे, त्या सगळ्या गोष्टी बनवेल. तुम्ही डेमो बघा, डेमो आवडला तर बॅच घ्या, नाही आवडला तर नका घेऊ. ठीक आहे, डेमो टाकले. आता पुढचं बघा, पुढचं महत्वाची गोष्ट रिपिटेशन ऑफ टॉपिक्स. चौवेचाळीस क्वेश्चन मी तुम्हाला सांगितलं होतं दोन हजार तेवीस मध्ये रिपीट झाले होते. आता हा त्याच्या पुढची गोष्ट आहे थोडीशी, रिपिटेशन ऑफ टॉपिक म्हणजे काय, आपल्याला एक डिफाईन सिलेबस दिलेला आहे आयोगाने प्रत्येक सब्जेक्टचा. ठीक आहे, आणि राज्यसेवा मुख्यमध्ये जे क्वेश्चन पडतात ते ह्या सिलेबसच्या बाहेर जाती नाही, बरोबर. पण ह्या सिलेबसमध्ये काही टॉपिक असे आहे ना मित्रांनो, त्याच्यावर वारंवार क्वेश्चन विचारले जातात. म्हणजे काय, ते टॉपिक रिपीट होत आहे. आता सपोज सर सय्यद अहमद खान घेऊ आपण, सर सय्यद अहमद खान, याच्यावर मागच्या पाच वर्षामध्ये तीन ते चार वेळा क्वेश्चन विचारले.
मग सर सय्यद अहमद खान बद्दल खूप माहिती असते पुस्तकामध्ये, एक दीड पान असतं. मग प्रत्येक वेळी वेगवेगळ्या इन्फॉर्मेशनवर क्वेश्चन विचारला जातो, बरोबर. मग आम्ही बॅचमध्ये काय केलं, सर सय्यद अहमद खान एवढा व्यवस्थित कव्हर केला आहे का फ्युचरमध्ये जर तुमचा क्वेश्चन आला, आता दोन हजार पंचवीसला जी एप्रिल एप्रिलमध्ये मेन्स होणार आहे त्याच्यामध्ये जर क्वेश्चन आला तर तो तुमचा चुकायला नको आहे, किंवा लाला लजपत रायवर क्वेश्चन आला चुकायला नको आहे, किंवा न्यू न्यू डिटर्मिनिझमवर क्वेश्चन आहे, पॉसिबिलिझमवर क्वेश्चन आहे, किंवा मग इकॉनॉमीच्या एखाद्या थेरीजवर कंटिन्यू क्वेश्चन विचारला जातोय, त्या क्वेश्चन त्या थेरी कशा एक्सप्लेन केलेल्या आहे, किंवा तुम्ही पॉलिटीच्या महत्त्वाच्या गोष्टी बघा. म्हणजे अशा पद्धतीने मला काय इथं सांगायचं आहे का जे दीडशे क्वेश्चन बनताना ते ह्या सिलेबस, आता जी एस वन आहे, जी एस वन मधला एक डिफाईन सिलेबस आहे, त्याच्यामधले सत्तर ते ऐंशी टॉपिक असे असतात ना का वारंवार त्या टॉपिकवर क्वेश्चन विचारले जातात. जसं समाजसुधारक घ्या, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, दरवर्षी क्वेश्चन आहे, दरवर्षी त्यांच्यावर क्वेश्चन विचारला जातो. मग असे, किंवा मग तुम्ही पॉलिटीचा घ्या एखादा topic, H R H R D घ्या, किंवा इकॉनॉमीचा घ्या, इकॉनॉमीमधले डब्ल्यू टी ओचे ते अँबर बॉक्स असतील, ब्ल्यू बॉक्स असतील, त्याच्यावर वारंवार क्वेश्चन विचारला जातो. सहकाराच्या तत्वावर वारंवार क्वेश्चन विचारला जातो. ते इतके व्यवस्थित तुम्हाला टॉपिक करायचे ना, जर टॉपिक रिपीट झाला तर तो माझा चुकणार नाही ह्या माइंडसेटने तुम्ही स्टडी करा. हे तुम्हाला कशातून कळेल? पी वाय क्यू मधून कळेल. कोणत्या गोष्टी वारंवार क्वेश्चन विचारला जातोय, कोणते topic V I M P, हे बॅचमध्ये आम्ही सांगितलेलं की हे व्ही I am P आहे, याच्यावर वारंवार क्वेश्चन येतोय येतोय तीन चार वेळा. दोन हजार तेवीसला कोणता क्वेश्चन कधी रिपीट झाला हे पण सांगितलेले प्रत्येक पेपरमध्ये. ओके, हे तुम्हाला महत्त्व कळलं असेल म्हणजे तुम्हाला पी वाय क्यू मधून एक गोष्ट कळते का V I M P topic कोणते कोणते, मला काय करायचंय, ही गोष्ट फक्त तुम्हाला पी वाय क्यू मधून कळते. हां, तुम्ही नुसता अभ्यास करत बसू नका, पी वाय क्यूला जास्त महत्त्व द्या. आठ तास अभ्यास करत असाल तर चार तास पी वाय क्यू करा, चार तास स्टडी करा, तुम्ही पास व्हाल. तुम्ही ऐंशी टक्के सहा तास तुम्ही अभ्यास करत असाल आणि दोन तास तुम्ही पी वाय क्यू करत असाल तर कुठंतरी चुकतंय आपलं. आणि हे कधी कळतं रे, जेव्हा आपली दोन तीन मार्क्सवर मेन्स जाते ना, तेव्हा कळतं यार हे रिपीट झालेले क्वेश्चन. असे प्रत्येक जी एस मधले पाच पाच क्वेश्चन चुकले तर वीस मार्क्स आपण तिथं मागे पडतो पास होणाऱ्या पोरांपेक्षा, आणि ते वीस मार्क्सच तुम्हाला पास करतात. आणि एकदम मार्जिन ऑफ, एकदम थोडं मार्जिन असतं बरं का पास होणाऱ्यांना आपल्यामध्ये, एकदम छोटासा मार्जिन असतो पंधरा वीस मार्क्स, आणि ते लिस्टमध्ये असताना आपण नसतो. हे घडलेलं आहे, आमच्या बाबतीत घडलेलं आहे, तुमच्या बाबतीत पण घडलेलं असेल, तुमच्या मित्रांच्या बाबतीत घडलेलं असेल. ते घडू नये, शेवटचा अटेम्प्ट आहे त्याच्यासाठी या गोष्टी. ओके, आता पुढची महत्त्वाची गोष्ट हे सांगितलं रिपिटेशन ऑफ टॉपिक. आता एक पुढची एक गोष्ट आहे अप्रोच आणि एलिमिनेशन टेक्निक. जे दीडशे क्वेश्चन बनतात त्याच्यातले असे काही क्वेश्चन असतात जे आपल्याला लॉजिक आणि अप्रोचने सोडवायचे असतात, जे एलिमिनेशन टेक्निक वापरून सोडवायचे राहतात, म्हणजे ते थोडेसे जनरल क्वेश्चन असतात जे आपल्या अभ्यासामध्ये आपण वाचलेलं नसतं. मग ते जनरल सेन्सवर कसे सोडवायचे ना, त्या क्वेश्चनचा अप्रोच तुम्हाला बिल्ड कशातून होतो, पी वाय क्यू मधून. तुम्ही वारंवार क्वेश्चन सोडवत राहिले ना, तुम्हाला कळतं की यार हे लॉजिक आहे ना, हा पॅटर्न आहे क्वेश्चन फॉर्मिंगचा, हा पॅटर्न कंटिन्युअसली फॉलो होतोय ना. हा जर आपल्याला कळला ना एकदा, तुम्हाला तो पॅटर्न कळला ना, तो पॅटर्न जर कळला तर तुमचा त्या टाईपचा आलेला क्वेश्चन चुकत नाही. त्याच्यामुळे एलिमिनेशन टेक्निक वारंवार तुम्ही पी वाय क्यू सोडून त्या डेव्हलप होता, अप्रोच डेव्हलप होतो तुमचा.
ठीक आहे. तुम्ही नुसतं वाचून अप्रोच डेव्हलप होणार नाही. अल्टिमेटली तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह सोडवायचे तिथं जाऊन आणि ते ऑब्जेक्टिव्ह तुम्ही किती बरोबर येतं त्याच्यावर ठरणार तुमचा रिझल्ट काय असणार. ठीक आहे. खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगतोय, मनापासून करा हा या पी वाय क्यू. तर ही गोष्ट तुमची बिल्ड होती. आणि त्याच्या पुढची एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे टाईम आणि रिझल्ट. मित्रांनो, मी जे टायमाबद्दल सांगितलं की आता तुमचा अभ्यास वाढवा, शेवटचे ऐंशी दिवस आहे. पी वाय क्यूला प्रचंड महत्त्व द्या तुम्ही. म्हणजे तुम्ही एखादा टॉपिक वाचताय, सपोज एखादा टॉपिक वाचला तुम्ही, आता त्या थिअरीज बघा, डिटर्मिनिझम, पॉसिबिलिझम आणि निओ डिटर्मिनिझम, त्या थिअरी वाचल्या तुम्ही, एकदा वाचून घ्यायच्या. त्याच्यावर आलेले आयोगाच्या मागच्या पाच वर्षातले सात ते आठ क्वेश्चन आलेले असतील, ते जर एकदा बघितले ना, दोन हजार पंचवीस मध्ये जी मेन्स होणार आहे ना, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल का त्यातलंच काहीतरी रिपीट झालेले, कोणत्या तरी शास्त्रज्ञावर विचारले हा शास्त्रज्ञ कशाशी संबंधित, तेच रिपीट होतं. म्हणजे एकदा तुम्ही सिलेबसमधला एखादा टॉपिक वाचून घेतला आणि त्याचे पी वाय क्यू सोडवले ना, तुम्हाला कळायला लागतं. आणि हे बॅचमध्ये आम्ही खूप व्यवस्थित घेतलेलं आहे. म्हणजे एक क्वेश्चन पेपर करायला तुम्हाला दोन ते तीन दिवस लागतात आणि ते आम्ही सहा ते सात तासामध्ये, आम्ही आता हे दोन तीन दिवस घालवलेले आहे बरं का ते क्वेश्चन पेपर तयार करायला, ते सहा ते सात तासामध्ये आम्ही तयार करून दिली तुम्हाला त्या बॅचमध्ये. तुम्ही डेमो बघा, तुम्हाला कळेल त्या गोष्टी. ठीक आहे. आणि ह्या टाइम जर तुम्ही व्यवस्थित मॅनेज केला तर तुमचा अल्टिमेटली रिझल्ट येतो. कंक्लुजन जे आपल्याला सगळ्यांना पाहिजे असतं ते म्हणजे अल्टिमेटली रिझल्ट आहे, पोस्ट पाहिजे. खूप चांगल्या जागा आहे ह्यावेळेस. आता पुढच्या वेळेस डिस्क्रिप्टिव्ह किती लोक कंटिन्यू करतील किती नाही, हा स्वतःचा आता ज्याचा त्याचा पर्सनल प्रश्न आहे. पण आता सहा सात वर्षापासून तुम्ही ऑब्जेक्टिव्ह करत असाल किंवा मागच्या तीन चार वर्षापासून ऑब्जेक्टिव्ह करत असाल तर ही खूप मोठी संधी आहे. याच्यामध्ये टाइमला व्यवस्थित युटिलाइज करा, तो युटिलायझेशन तुम्हाला रिझल्ट देऊन. ठीक आहे. अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी आहे. व्यवस्थित अभ्यास करा. अल्टिमेटली सांगायचं एवढंच आहे की चांगला अभ्यास करा. पी वाय क्यू तुमच्या स्वतःकडून होत असतील तर स्वतः करा, नसेल होत तर बॅचमध्ये त्या गोष्टी दिलेल्या आहे. ठीक आहे. आणि अल्टिमेटली तुमचा रिझल्ट येणं महत्त्वाचं आहे. तुम्ही लिस्टमध्ये आले, आमचं थोडंसं जरी कॉन्ट्रीब्युशन तुमच्या रिझल्टमध्ये असलं तर तोच आमचा विजय असतोय अल्टिमेटली. ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद. तुम्हाला ऑल the best तुमच्या स्टडीसाठी. आता पुढचा जो व्हिडिओ मी बनवणार आहे तो जॉग्राफीचे रिपिटेशन किती झालेले आहे ते पूर्ण डिटेलमध्ये सांगेल, कसं होतंय, तुम्हाला अभ्यास कसा करायचा आहे, हिस्ट्रीचे रिपिटेशन कसे झालेले, किंवा मग पॉलिटीचे राहुल सर घेतील, भूषण सर घेतील, एच आर एच आर डीचे, असे आम्ही व्हिडिओ टाकत राहू. ज्या महत्त्वाच्या कन्सेप्ट ते टाकण्याचा प्रयत्न करू जसा वेळ भेटेल तसा. अभ्यास करत राहा. स्वाध्याय आमचा जो यूट्यूब चॅनल त्याला सबस्क्राईब करून ठेवा, टेलिग्राम चॅनलला पण जॉईन करा. ठीक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. धन्यवाद.